नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मस्त तांदळाचे वाफेवरचे पापड बनवलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते मी कसे तयार केलेत काय आहेत. तर चला मग आता. तर आपण ज्यावेळेस पापड काढतो ताटावरून त्यावेळेस हा ताट छान असा पुसून घ्यायचा आणि परत त्याच्यावर नवीन पापड तयार करायची. तर अशाच पद्धतीने मी आता सगळे पापड तयार करून घेणार आहे. तर बघू आता आपण, थंड झालेलं आहे मस्त. आणि आता सुईच्या साहाय्याने काढून बघू बरं. अशाच पद्धतीने गोल गोल सुई फिरवून घ्यायची. बघा छान निघालेला आहे मस्त. आता आपण इथं एक टोपली घेतलेली मी, आता याच्यावर आपण टाकून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण पापड आपल्याला तयार करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे पापड तयार झालेले आहेत मस्त. बघू शकता पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. वाफेवरचे पापड केलेले आहेत मी आज. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर छान पापड तयार झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही पापड खूप छान झालेले आहेत आपले वाफेवरचे पापड. बघू शकता खालून पूर्ण माझे बोटं दिसतात बघा, किती पातळ पापड तयार झालेला आहे मस्त वाफेवरचे पापड. बघा एकच नंबर पापड.